सहकारी ओम देशमुख आपल्यासोबत आहे. ओम, कोणत्या भागात आहेस आणि काय चित्र आहे तिथलं?
नम्रता, मी सध्या मलबार हिलमधील विला तेरेसा हायस्कूल मतदान केंद्रावरती आहे. तसा VIP बहुल हा भाग आहे. नुकतेच मुकेश अंबानी या ठिकाणून मतदान करून गेलेत. VIP बहुल भाग असल्यामुळे इथे फारशी गर्दी दिसत नाहीये. मुळामध्येच दक्षिण मुंबईतलं जे मतदान आहे ते मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये जे काही मतदान झाले त्यात सर्वात कमी आहे. 36.64% मतदान दक्षिण मुंबईमध्ये नोंद करण्यात आलं आहे. खऱ्या अर्थानं जो मुद्दा प्रकर्षानं सातत्याने समोर येतोय की मतदान केंद्रांवरती ज्या काही सोयीसुविधांचा अभाव आहे त्याची अनेक उदाहरणं, त्याची प्रचिती सकाळपासून दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा आली आहे. राहुल नार्वेकर यांचा मतदारसंघ असेल किंवा मलबार हिलमधील अनेक मतदान केंद्रांवर जिथे आपण वार्तांकन केलं तिथे बहुतांश ठिकाणी नागरिकांना बसण्याची सोय असेल किंवा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टींचा मोठा अंतर्भाव, मोठा खरं तर दुर्भिक्ष होतं त्या ठिकाणी ती व्यवस्था करण्यात आली नव्हती. यामुळे मतदानाची जी काही टक्केवारी दक्षिण मुंबईतली आहे ती सुद्धा मुंबईतील सर्वाधिक कमी आहे असं सध्या तरी आपण म्हणू शकतो. जसं आता अतुल भातखळकर यांनी सांगितलं की मतदानामध्ये उत्साह आहे, मात्र हा उत्साह मतदानामध्ये प्रत्यक्ष आकड्यामध्ये का परावर्तित होत नाहीये त्याचं मात्र
हो, अगदी अगदी अगदी. आणि हाच खरा आहे की उत्साह आहे मतदारांमध्ये, हा जर दावा होत असेल तर आकडे का दिसत नाहीयेत? ओम, धन्यवाद या माहितीबद्दल.